नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, एस डी पब्लिकेशन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, तो सुद्धा तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि कालच मला एक कमेंट आलेली आहे की महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री याच्यावरती एक व्हिडिओ बनवा म्हणून. तर त्या दृष्टिकोनातून मी आज छत्तीस जिल्हे आणि त्यांचे पालकमंत्री हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सांगू इच्छिते की बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की मी तुम्हाला परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती पोस्टमध्ये काही प्रश्न देत असते, तर ते प्रश्न तुम्ही नक्की सोडवत जा. एस डी पब्लिकेशन या चॅनलवरील पोस्टमधील प्रश्न जर तुम्ही सोडवले तर तुमचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सराव होणार आहे. आणि जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे, जेणेकरून या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती सहज तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओतील टॉपिक आहे छत्तीस जिल्हे आणि त्यांचे पालकमंत्री. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळावरती प्रश्न मंत्रिमंडळावरती प्रश्न विचारले जातात, त्याचप्रमाणे पालकमंत्र्यांवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर या व्हिडिओतील पहिला पॉईंट आहे की गडचिरोली या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ते आहेत देवेंद्र फडणवीस हे गडचिरोली या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर आशिष जयस्वाल हे सहपालकमंत्री आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, गडचिरोली या जिल्ह्याचे देवेंद्र फडणवीस हे पालकमंत्री आहेत आणि आशिष जयस्वाल हे सहपालकमंत्री आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की ठाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री. तर ठाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे हे ठाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तसेच ते मुंबई शहर या जिल्ह्याचे सुद्धा एकनाथ शिंदे हे पालकमंत्री आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे पुणे. पुणे या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर अजित पवार हे पुणे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर बीड या जिल्ह्याचे सुद्धा अजित पवार हे पालकमंत्री आहे. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की ठाणे आणि मुंबई शहर या दोनही जिल्ह्याचे एकनाथ शिंदे हे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुणे आणि बीड या दोन जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर अजित पवार हे पालकमंत्री आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की नागपूर या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. त्यानंतर अमरावती या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ते सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे हेच आहे. त्यामुळे जे ज्यांच्याकडे दोन जिल्ह्यांचे पालकमंत्री पद आहे ते जास्त प्रमाणामध्ये लक्ष ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही. तर या ठिकाणी असे तुम्ही कॉम्बिनेशन करून ठेवायचे आहे नोट्समध्ये की नागपूर आणि अमरावती या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर चंद्रशेखर बावनकुळे आहेत.
त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे की अहिल्यानगर. तर अहिल्यानगरचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर राधाकृष्ण विखे पाटील हे अहिल्यानगरचे पालकमंत्री आहे. त्यानंतर वाशिम या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर हसन मुश्रीफ हे वाशिम या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर सांगली या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर चंद्रकांत पाटील हे सांगली या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर अकरा नंबरचा पॉईंट आहे नाशिक या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की गिरीश महाजन हे नाशिक या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे ते आहे पालघर. तर पालघर या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर गणेश नाईक हे पालघर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जळगाव. तर जळगाव या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर गुलाबराव पाटील हे जळगाव या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे की यवतमाळ हा जिल्हा. तर यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर संजय राठोड हे यवतमाळ या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती यावरील काही प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. त्यानंतर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती या याचेसुद्धा या ठिकाणी प्रश्न आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. त्यानंतर आदिवासी विभाग भरतीचे आपण प्रश्नसुद्धा एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती बघितले आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ज्या व्हिडिओबद्दल माहिती पाहिजे तर ते तुम्ही एस डी पब्लिकेशन या चॅनलवरती बघू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. आणि जे विद्यार्थी या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर मिळत जाईल. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे ते म्हणजेच यवतमाळ हा जिल्हा. तर यवतमाळ या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर संजय राठोड हे यवतमाळ या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे मुंबई उपनगर. तर मुंबई उपनगर या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर आशिष शेलार हे पालकमंत्री आहेत आणि मंगल प्रभात लोढा हे सहपालकमंत्री आहेत. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की आशिष शेलार हे पालकमंत्री आहेत आणि मंगल प्रभात लोढा हे सहपालकमंत्री आहे. कुठले? तर मुंबई उपनगरचे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे ते म्हणजेच रत्नागिरी. तर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर उदय सामंत हे रत्नागिरी या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे ते म्हणजेच धुळे हा जिल्हा. तर धुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर जयकुमार रावल हे धुळे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की जालना या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर पंकजा मुंडे या जालना या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे नांदेड हा जिल्हा. तर नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर अतुल सावे हे नांदेड या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे ते म्हणजेच चंद्रपूर हा जिल्हा. तर चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर अशोक उईके हे चंद्रपूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे ते म्हणजे सातारा हा जिल्हा. तर सातारा या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर शंभूराज देसाई हे सातारा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो रायगड हा जिल्हा. तर रायगड या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर आदिती तटकरे या रायगड या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. नंतरचा पुढचा पॉईंट आहे म्हणजेच जिल्हा लातूर हा जिल्हा. तर लातूर या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर शिवेंद्रसिंह भोसले हे लातूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. कोण आहेत? तर शिवेंद्रसिंह भोसले. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो आहे नंदुरबार हा जिल्हा. तर नंदुरबार या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर माणिकराव कोकाटे हे नंदुरबार या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो आहे सोलापूर हा जिल्हा. तर सोलापूर या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ते आहेत जयकुमार गोरे हे सोलापूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. नंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजेच हिंगोली हा जिल्हा. तर हिंगोली या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर नरहरी झिरवाळ हे हिंगोली या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे भंडारा हा जिल्हा. तर भंडारा या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ते आहेत संजय सावकारे हे भंडारा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जसा आजच्या व्हिडिओतील टॉपिक आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री, तर त्याचप्रमाणे जिल्ह्यांची निर्मिती या टॉपिक्सवरती सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे या चॅनलवरती. तो व्हिडिओ त्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा, परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्या व्हिडिओ मी आणि त्या व्हिडिओमध्ये मी जिल्ह्यांची निर्मिती आणि त्यावरती एक अशी जबरदस्त अशी ट्रिक सांगितली आहे जेणेकरून तुमचा त्या टॉपिक्सवरील पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो धाराशिव हा जिल्हा. तर धाराशिव या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ते आहे प्रताप सरनाईक. तर प्रताप सरनाईक हे धाराशिव या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो बुलढाणा हा जिल्हा. तर बुलढाणा या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर मकरंद जाधव पाटील हे बुलढाणा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतरचा पुढील जिल्हा आहे विद्यार्थी मित्रांनो सिंधुदुर्ग हा जिल्हा. तर सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर नितेश राणे हे सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर अकोला जिल्हा. तर अकोला या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ते आहेत आकाश फुंडकर हे अकोला या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यानंतर गोंदिया जिल्हा. तर गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? तर बाबासाहेब पाटील हे गोंदिया या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
त्यानंतर पुढील जो जिल्हा आहे तो म्हणजेच कोल्हापूर हा जिल्हा. तर कोल्हापूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर आणि त्यानंतर माधुरी मिसाळ या सहपालकमंत्री आहेत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की सहपालकमंत्री महिला कोण आहेत तर माधुरी मिसाळ या आहेत आणि पालकमंत्री कोण आहेत तर प्रकाश आबिटकर हे कोल्हापूर या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये कसा जरी प्रश्न आला तरी नक्कीच तुम्हाला उत्तर येणार आहे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रामाणिकपणे अभ्यास करावा लागणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजेच वर्धा हा जिल्हा. तर वर्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो? डॉक्टर पंकज भोयर हे वर्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओतील शेवटचा पॉईंट्स म्हणजेच छत्तीसवा जिल्हा आहे तो म्हणजेच परभणी हा जिल्हा. तर परभणी या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत तर ते आहेत मेघना बोर्डीकर ह्या परभणी या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत. लक्षात ठेवायचं आहे, आतापर्यंत आपण तीन पालकमंत्री बघितलेले आहे महिला. एक आहे जालना या जिल्ह्याच्या पंकजा मुंडे, त्यानंतर रायगड या जिल्ह्याच्या अदिती तटकरे आणि परभणी या जिल्ह्याच्या पालकमंत्री कोण आहेत तर मेघना बोर्डीकर या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटत आहे किंवा माझी शिकवण्याची पद्धत जर तुम्हाला योग्य वाटत असेल आणि व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक वाटत असेल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही जो अभ्यास करत आहे त्या अभ्यासाचे सराव करण्यासाठी एस डी पब्लिकेशन या चॅनलवरील पोस्टमध्ये दिलेल्या प्रश्नांची जास्तीत जास्त उत्तरे देण्याचा प्रयत्न करा आणि प्रश्न जर आवडलेच तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसह.